सगळंच AI करणार आहे आणि मग मी काय करणार, अशा जमान्यात आज आपण असताना amitabh bachchan यांचं एक उदाहरण मात्र लक्षात घेण्यासारखं आहे. त्या काळात AI नव्हतं आणि त्यावेळेस मेकॅनायझेशन फार कमी होतं. इतकंच की फायटिंगच्या शूटसाठी डमी ॲक्टर वापरला जायचा. आणि आपण सगळेजण, आपल्याला माहिती आहे की कुली चित्रपटाच्या वेळेस अमिताभ स्वतः तो फाईट सीन करत असताना त्यांचा अपघात झाला. असं असून सुद्धा त्यांनी पुढच्या चित्रपटांमध्ये देखील डमी क्वचितच वापरल्या. म्हणजे आपण पाहू शकतो की गंगा जमुना सरस्वतीच्या वेळेस अमरीश पुरी यांच्यासोबत त्यांचा फाईट सीन होता आणि त्यावेळेस देखील अमरीश पुरींचा एक ठोसा नाकावर लागल्यानंतर रक्तबंबाळ झाले होते अमिताभजी. तिथे देखील त्यांनी तो सीन पुन्हा स्वतःच केला, डमीला घेतलं नाही. नंतर दरम्यानच्या काळात आपण आठवू शकतो की दोस्ताना चित्रपटामध्ये हेलिकॉप्टरमधून उडी मारून चालत्या ट्रकमध्ये amitabh bachchan यांनी उडी मारली होती. इथे त्यांना डायरेक्टरनी सांगितलं होतं की तुम्ही डमी वापरू शकता, त्याला शब्द होता डबल वापरा. परंतु अमिताभजींचं एक वाक्य असं होतं की जर माझं काम डबल करणार असेल, म्हणजे माझं काम डमी ॲक्टर करणार असेल, तर मग मला त्या डमी ॲक्टरचं काम जमायला नको का? कारण तो माझाच रोल, किरदार माझा तो करतोय, तर मला ते जमलंच पाहिजे. म्हणजे उपलब्ध असून सुद्धा ती व्यवस्था शक्यतो वापरायची नाही आणि आधीचा अपघाताचा अनुभव असून सुद्धा आपण स्वतःच तो जोखमीचा प्रसंग करायचा आहे असं अमिताभजी त्यावेळेस म्हणत होते. आजच्या AIच्या जमान्यामध्ये जेव्हा आपल्याला अनेक गोष्टी रेडीमेड मिळतात तेव्हा आपण आपली कौशल्य आपली वापरायची आहेत का नाही? AIचा तर वापर नक्की करायचा आहे, परंतु आपण देखील बसून राहून चालणार नाही, आपल्याला आपला रोल जमला पाहिजे. amitabh bachchan यांनी त्यावेळेस ते दाखवून दिलं. आपण सध्या काय विचार करूयात, ठरवूयात.